तर नमस्कार, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप दिवसांनी आपण नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर आजच्या व्हिडिओला तुम्ही नेहमीप्रमाणेच प्रेम देत राहशील याची गॅरंटी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर हा आपला 2024 मधला पहिलाच व्हिडिओ असणार आहे. तर हा गणपतीचाच व्हिडिओ करणार आहे, कारण की गणपतीपासूनच आपण चॅनललाही सुरुवात केली होती. तर चला आजचा व्हिडिओ चालू करूया. आणि ह्या व्हिडिओचे मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे आणि मटेरियल कसे डाउनलोड करायचे हे तुम्हाला माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ नक्की चेकआउट करा. आणि आजच्या व्हिडिओचे जो पासवर्ड असणार आहे तो पासवर्ड आपण बोलून सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सेलेबल ॲप ओपन करून घेऊया. मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सेलेबल ॲप ओपन केला आहे. तर त्यामध्ये जी PLP file मी दिली आहे तर त्या PLP फाईलचं नाव तुम्हाला गणपती बाप्पा मोरया #1 असं येणार आहे. तर ही PLP file open करून घ्यायची आणि तुमच्यात जर PLP file open होत नसेल तर तुम्ही माझ्या टेलिग्रामवरून पिक्सेलेबल ॲप घेऊन ते पिक्सेलेबल ॲप इन्स्टॉल करा, म्हणजे तुमच्या फोनमध्ये ही PLP file open होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त तुमच्या मंडळाचं नाव चेंज करावं लागेल, बाकी सगळं मी ह्यात चेंजेस करून दिलेत. तर आपला जसा बॅनर होता तसं दाखवून देतो. तर हे पहिलं मी बॅकग्राऊंड घेतलेलं, त्यानंतर जरा हा इफेक्ट मारला, त्यानंतर जास्त ग्रीन वाटावं म्हणून हे एक बॅकग्राऊंड घेतलं, त्यानंतर हा ब्रश मारला, परत हा जरासा इफेक्ट इकडल्या साईडला कमी पडत होता म्हणून तो मारलाय, त्यानंतर मध्ये एक ब्रश PNG, त्यानंतर ही शॅडो, नंतर ना आपल्या गणपती बाप्पांचा एक PNG HD असा PNG दिलाय. तर तो PNG तुम्ही कुठेही यूज करू शकता. तर आपला पहिला पासवर्ड असणार आहे 1252, म्हणजे 1252. त्यानंतर फांद्यांचा ब्लर असा इफेक्ट तो दिलाय, त्यानंतर फांद्यांचा ओरिजिनल इमेज आणि नंतर ना शॅडो, आणि जे हे टाकून दिलंय आतुरता तुझ्या आगमनाची, हे आहे तसं टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर एक बाप्पांसाठी फूल असं वाहतोय असं दाखवण्यासाठी आणि पानं पडतानाचा इफेक्ट एवढा आपण करून दिलंय. तर यात तुम्हाला पाहिजे ते चेंजेस करू शकता. तुमच्या मंडळाचं नाव इथं तुम्ही टाकू शकता. आता इथं तिरंगा मित्रमंडळ आहे, तिथं मी काहीतरी वेगळं करतो, म्हणजे कसं तुम्हाला इथं मराठीतच लिहायचं आहे, तुम्हाला कुठल्याही कन्व्हर्टरमध्ये जायची गरज नाही. तर इथं साई टाकतो. तर या प्रकारे साई मित्रमंडळ कोपरखैरणे असं झालं. तर तुमच्या जर मंडळाचा ॲड्रेस बिड्रेस टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता. तर त्यासाठी तुम्हाला मी एक फॉन्ट देतो. तर यात मी फक्त माझा एवढंच टाकतो कोपरखैरणे. तर त्यात तुम्हाला एक फॉन्ट देतो, तो तुम्ही फॉन्ट वापरा आणि तुमचा ॲड्रेस टाकू शकता आणि तुमच्या मंडळाचे वर्ष, परत बाकी काही टाकणार असला ते टाकू शकता. या प्रकारे तुमचा बॅनर होऊन जाईल. तर हे मी कोपरखैरणे जे दिलं आहे ते तुम्ही त्यात ॲड्रेस टाकू शकता आणि ॲड्रेस टाकून तुमचा बॅनर सेव्ह करून घ्या. तर हे मी हाईड करतो आणि सेव्हच्या बटनावर क्लिक करून सेव्ह ॲजवर जाऊन इथनं PNGमध्ये सेव्ह करून अल्ट्रामध्ये सेव्ह करतो आहे आणि सेव्ह टू गॅलरी. तर या प्रकारे आपला आजचा बॅनर एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दुसरा पासवर्ड असणार आहे 6080, म्हणजे 6080.
भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय.